Hello sir, इकडे येणार तुम्ही?
हं? कोण आहात तुम्ही? तुम्हाला काय हवंय?
अच्छा, तर तुम्ही मला ओळखत नाही.
अ, तुम्ही इथे थर्ड फ्लोअरला राहता ना?
हां, हो.
हां, पाहिलंय तुम्हाला. अच्छा, काम काय आहे सांगा ना?
ओ अच्छा. तुमची कार कुठे पार्क केली आहे?
अं, माझी कार कुठे पार्क केली होती? माझी कार अ, माझ्या पार्किंग एरियातच मी पार्क केली होती.
तुमच्या पार्किंग स्लॉटमध्ये केलं आहे का? माझ्यासोबत चला, तुम्ही कुठे पार्क केलंय मी दाखवते तुम्हाला.
काय झालं? तुमचा प्रॉब्लेम काय आहे सांगा तर? माझी कार माझ्या पार्किंग एरियातच मी पार्क केली आहे.
हां? ओ हो, असं आहे का? या ना, येऊन बघा. तुमची गाडी तुमच्या पार्किंगमध्ये आहे की कोणा दुसऱ्याच्या पार्किंगमध्ये आहे ते तुम्हाला खाली आल्यावर माहिती होईल ना?
अरे देवा! सारखं-सारखं तीच गोष्ट काय सांगताय तुम्ही मला? माझी कार चुकीने तुमच्या पार्किंग एरियात मी ठेवली आहे का?
हो, तुम्ही चुकून माझ्याच पार्किंगमध्ये स्वतःची कार पार्क केली आहे. तुम्ही तुमची गाडी काढली तरच मी तिथे पार्क करू शकेल.
अरे देवा! बाय मिस्टेक मी माझी गाडी यांच्या पार्किंग एरियामध्ये पार्क केली की काय?
हॅलो, पुतळ्यासारखे असे का उभे आहात?
अ? अ, ठीक आहे, ठीक आहे. थोडं थांबा, मी आलोच. येऊन अ, कार काढून मी माझ्या पार्किंगमध्ये लावतो. काल रात्री थोडंसं कन्फ्युजन झालं. पार्टीला गेलो होतो ना, तिथे मी थोडं ड्रिंकही केलं होतं. म्हणूनच अ, माझं पार्किंग समजून मी तुमच्या पार्किंगमध्ये गाडी लावली.
काय म्हटलं? ड्रिंक करून गाडी चालवली तुम्ही? दारू पिऊन गाडी चालवणं किती मोठी चूक आहे माहिती नाहीये का? अशा अवस्थेत जर ॲक्सिडेंट झाला तर काय करणार?
ओ, तसं नाही मॅडम. मी कमीच प्यायलो होतो. मी पूर्णपणे कॉन्शियस होतो. थोड्या कन्फ्युजनमुळे मी माझं पार्किंग समजून तुमच्या पार्किंगमध्ये गाडी पार्क केली.
बाप रे! परत परत तेच ते बोलण्याची काही गरज नाहीये. आधी तुम्ही या आणि तुमची गाडी बाजूला करा, तेव्हाच मी माझी गाडी तिथे ठेवू शकेल. सकाळपासून मी किती वाट पाहते माहितीये? मला वाटलं सकाळी उठून तुम्ही गाडी बाजूला कराल, पण इतका वेळ झाला पण तुम्ही काही आलाच नाही. हे काय पहिल्यांदा तुम्ही असं करत नाहीये. पहिले तर वॉचमन इथे होता, त्याला सांगून मी तुमची गाडी बाजूला करायची, पण आता इथे तर वॉचमन पण नाहीये. तुमच्या चुकीमुळे मी माझी गाडी बाहेर लावलीये.
सॉरी मॅडम, मी आत जाऊन अ, चावी आणून अ, गाडी बाहेर काढतो मॅडम.
हं, लवकर या. हं.
चला ना मॅडम, माझी गाडी बाहेर काढतो. यावेळी जरा मला माफ करा. पुढच्या वेळी असं नाही होणार हे आश्वासन देतो मॅडम.
पुढे जर असं झालं तर मी इथे येऊन काय गप्पा नाही करणार. माझ्या पार्किंगमध्ये जर तुमची गाडी दिसली तर मी टायरच पंक्चर करून घेईल.
सॉरी म्हटलंय ना मॅडम. पुढच्या वेळी असं नाही होणार मॅडम.
लवकर या.
ओह गॉड! हे काय? भुतासारखी नाचूनच चालली ही. माझ्यासोबतच अशा प्रकारे बोलतेय. हिचा नवरा हिला कसा सांभाळत असेल देवच जाणे. हं. हं, ठीक आहे. मी ऑफिसला जाऊन येतो हां. अ?
अ, ऐका ना, येताना तुम्ही जरा गजरा घेऊन याल का?
हो, हां. नक्कीच आणतो हां.
हं, <chuckles> बाय.
बाय.
हं.
<sighs>
हं, बॅग द्या ना.
हं. काय चेक करतेस?
अ, गजरा बघत होती.
हं, आण इथे. घे ठेव.
हो, ऐका ना, हातात काय देताय? माळून द्या ना.
काय? स्वतः नाही लावू शकत का? मला दुसरी कामं नाही आहेत का?
अ, अ,
स्वतःच लावून घे ना. हं. ठीक आहे, मी बेडरूममध्ये चाललोय. थोडं डोकं दुखतंय. जरा चहा आणते का?
हं. हं. ऐका. अहो ऐका ना. ऐका ना, तुम्हालाच म्हणतेय. अ, अ,
मी झोपलोय ना, दिसत नाही आहे का? डिस्टर्ब नको करू यार. हं.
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 अ, छी. हं. हां, काय सांग गं?
माहिती काल रात्री आमच्या घरी काय झालं होतं? माझा नवरा ना माझ्यासाठी हलवा घेऊन आला होता. आणि नंतर स्वतःच्या हाताने मला प्रेमाने खाऊ घातलं होतं.
हं.
रात्री झोपायला आम्हाला तीन वाजले होते.
हं. तू तर आयुष्याचे चांगले मजे घेतेस. मला बघ ना, माझी लाईफ तर एकदम बोर झालीये.
अगं, काय झालं?
हं. काल मी माझ्या नवऱ्याला गजरा आणायला सांगितलं. केसांमध्ये माळायच्या ऐवजी हातात देत होते मला ते.
अरे बापरे!
रात्री मग मी त्यांना प्रेमाने हात काय लावला, कुत्र्यासारखे माझ्या अंगावरच चढले ते.
हे ऐकून तर खूप वाईट वाटलं.
ठीक आहे, मी ठेवते. हं. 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 हं.
<chuckles> हां, ये बस ना.
अहो ऐका. हं. हं. हं.
हं. Thank you.
हं.
तुमच्यासारखा नवरा मिळण्यासाठी मला वाटतं मागच्या जन्मी मी खूप काही पुण्य केलं असेल.
असं आहे का?
हं.
आधीच्या जन्मात तू पुण्य केलंस. तू काय बोलतेस मला काहीच कळत नाहीये.
अहो, ते अजून काही नाही. लग्नाच्या आधी मी एका मुलासोबत पळाली होती. सहा महिने मी त्याच्यासोबत राहिली म्हणून अ, तीन महिन्यांची मी प्रेग्नंट आहे. प्रेग्नंट मुलीसोबत कोण मुलगा लग्न करेल? सगळेजण कुमारिकेशीच लग्न करतील ना? तुम्हीच एक असे होता की प्रेग्नंट मुलगीच पाहिजे म्हणून अ, पेपरमध्ये ॲड देऊन पण अ, माझ्यासोबत लग्न केलं. म्हणूनच मला एक चांगला नवरा आणि चांगलं आयुष्य मिळालंय.
अगं सोड हे सगळं. यात काय आहे? हा सगळा नशिबाचा खेळ आहे.
अ, मला एक छोटासा डाऊट आहे.
काय? कसला डाऊट आहे?
अ, ते काही नाही. तुम्ही प्रेग्नंट मुलगीच हवी म्हणून पेपरमध्ये ॲड दिली होती ना? असं का केलं तुम्ही? असं तर कोणीच करत नाही ना?
हं, तसं काहीच नाही. बेसिकली मी एक अ, खूप आळशी माणूस आहे.
अच्छा.
हो. तुझ्यासोबत लग्न करून तू जर गर्भवती नसती राहिलीस तर अ, त्यानंतर मी तुला हॉस्पिटलला घेऊन जाऊन सगळ्या टेस्ट करून त्यानंतर आजूबाजूच्या सगळ्यांचे प्रश्न, आतापर्यंत मूल का नाही हे सगळं मी ऐकून त्यांना उत्तरं देऊ, या सगळ्या गोष्टींवर माझा विश्वासच नाहीये. म्हणूनच मी तुझ्यासारख्या मुलीसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला.
काय? काय म्हटलं तुम्ही? तुम्ही इतके लेझी आहात का?
हं, आळशी आहे. ठीक आहे, तू लाईट ऑफ करून झोपून जा. हं, मलाही झोप येते, मी झोपेन.
काय? हां?
<clears throat> हं.
हं. आता काय होणार? मला कौतुक करायला कोणी दुसरं नव्हतं मिळालं? हं, माझं नशीबच असं. हं. हॅलो.
हॅलो, बोला डार्लिंग.
काय झालं हो? कामात आहात का?
हां, थोडं कामात आहे मी आता. तू काय करते?
बेडरूममध्येच आहे हो. झोप येतेय.
असं आहे का? ठीक आहे, व्यवस्थित झोप मग.
ते सगळं ठीक आहे हो. तुम्ही नेहमी नाईट ड्युटी, नाईट ड्युटी म्हणून चालले जाता.
नेहमीच तुमची नाईट ड्युटीच राहणार आहे का? डे ड्युटी येणारच नाही का? पूर्ण रात्री काम करून सकाळी येऊन झोपून जाता. असं झालं तर कसं होईल? आपल्या लग्नाला आता एक वर्ष झालं. नातेवाईकांच्या बऱ्याच प्रश्नांची मी उत्तरच देऊ शकत नाही.
मी काय करू? नेहमी हे लोक नाईट शिफ्टच देतात मला. जर मी नाही म्हटलं तर हे लोक मला कामावरून काढून टाकतील.
हं, ठीक आहे. मी काय म्हणते तुम्हाला कळतच नाहीये. ठेवते मी फोन. बाय.
हं, बाय.
हं.
हं. लॉकर कुठे ठेवलाय? हं. इथे तर काहीच नाहीये. हं. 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 हं.
हं? हे, कोण आहे तू? माझ्या बेडरूममध्ये तू काय करतोयस?
अ?
विचारते ना, उत्तर दे. कोण आहेस तू?
हं. कोण मी? चोर आहे ग.
हं?
तुझ्या घरी चोरी करण्यासाठी आलोय.
हं?
गळ्यात जी चेन आहे ना ती मला काढून द्यायची, कळलं?
हं? हं, नाही नाही, मी नाही देणार.
नाही देणार.
अहं.
जर तू नाही दिलीस तर मी तुला काय करीन माहितीये? तुझा गळा दाबून तुला मारून टाकीन आणि ते नेकलेस घेऊन इथून फरार होऊन जाईन. लवकरात लवकर ते नेकलेस मला दे, नाही तर मारून टाकीन मी तुला.
ठीक आहे, मी देते. मला काही करू नका.
काढ लवकर.
हं.
हम्म. खूप छान.
हं.
हम्म.
ए,
हम्म.
तू काय फक्त दागिने चोरायला आलाय का?
हो, मी तर चोरी करायलाच आलोय.
ओ अच्छा, मला वाटलं एकुलत्या एका मुलीला बघून तू काहीतरी करशील.
तुला?
हं, हं,
आणि मी? तू विचार केलास मी तुला काही करीन?
हं.
अहं, खूपच पुढचा विचार करतेस. हम्म, हम्म, हम्म.
हां. माझ्या तर घरातला पण ठीक नाहीये, घरात बाहेरून येणारं पण ठीक नाहीये.